मार तमाम गोर बंजारा भाई बहन क्रांतिकारी जय सेवालाल. भयो गोर लढावा योद्धा विजय भिया चव्हाण ये कालेन जालना यात आंबड चुपली पर उपोषणेन बेस गेस. तो भयो उपोषणेन बेसेमा खूप काही तकलीफी कतोज यातेर प्रशासन खूप काही ये आपले सुंग लेतानी सतारो प्रयत्न किदे. अरे उंदून वाटो की दबाव लाया, इंदून धमकाया, इंदून धमकी दिया, ये चमक जाय आणि कधीतरी गचप बेस जाय. पण भाईयो आपण विजय भिया ठरा लिदो तो ए मन कतराई बी दबाव लाय, ए काही जरी किदे मग ठरा लिदो चू मार जातेर लढाई, मी मार जाते सर्व हक अधिकार लढाई मग लढे वाळो चू करतानी भिया आता उपोषण बेसेन आयो तो भयो तो पोलीस प्रशासन आता आणि भियांचा कोणी आता आंबोड चुपली पर बेशी दिनी कोणी. ये एकमेके पर ढोल रे. ये पोलीस प्रशासन इंदून कच की ओत जावा आता जागा ही शासकीय आतमत बेसो, ओडीर कच की आतमत बेसो, हानू करताना एकमेके ढोळतानी भयो ये जागा उपलब्ध करून देरते कोणी आणि भियान बेशी देरते कोणी. शेवटी शेवटी ये आता विनंती करे बादे मै बी भिया उंदून आखरी केला की मग तम बेशी देरे कोणी, आत्री बी तमार जागा उपलब्ध करन तम देरे कोणी, तो मग हे झाडेप चढतानी उपोषण करू चू करताना भिया ओतच ठरा लिदो आणि आता झाडेप चढतानी हे गोरमाटी समाज सारू भुको तरसो रेतानी भयो आता आमरण उपोषणाने बेसगोचो भिया. अरे विचार करो ये ये गोरमाटी समाज सारू ये हक अधिकार लढाई सारू भिया जवळपास तेरा साले ती घरदार याडी बाप नोकरी छोडतानी कुंवारो रेतानी समाजारो काम करत भयो. साडेपाच हजार तांडो भिया फरगोच, बावीस ते तेवीस राज्य भिया फरगोच आणि हर एक तांडे मै रात दन एक करतानी शिकवाडी देतो सारी समाजन एकजूट करेरो काम भिया खूप काही दनेती करस. आतरा दन तो घरदार याडी बाप छोड मेलतो भयो, पण आज ये समाजे सारू बाटी पाणी छोडतानी भिया ये गोरू लढाई सारू हक अधिकार लढाई सारू ये आरक्षणे सारू भूको तरसो रेतानी झाडे पर कतोज आमरण उपोषण बेसगोच. ही वात सोपी छेचा भयो. अरे गोरमाटी समाज सर्व आता त्याग करेवाळ हिरा આપણે मळेवाळ कोणी. ये समाज अनमोल रत्न, ये समाज अनमोल रत्नच भयो आणि ये गोरमाटी खरो पोरिया तारास. विचार करो आयवाळे दने में आपले समाज खूप मोठो सण कतोच दवाळीरो सण आरोस. अरे आपल्या गोरमाटी आज बी ओतराच लारच, आज साटा काटा तोडेन आपण तांडे तांडो पुरो ठालो हे जावचं, काटा तोडेन भाटा फोडेन चल जावच. पण दवाळीरो सण आरोच कुणशे पद्धतीने हम दवाळी मनावा. આપણે आज ओतरा संरक्षण छ काही, आपण हाती आपण हक अधिकार आपण हिस्सो आपल्याला मळमेलोच काही, कुणशे तराती आपण सण मनावा. अरे आज गोरो लढावा गोरो हिरा ही भूको तरसो रे आता उपोषण भेटोच, पण आपण कुणसो सण मनावा. हा सणे त्योहारेने काही स्वयंपाक करणं आचो आचो कु कुणशे पद्धतीने खावा, अरे कु दवाळी मनावा. विचार करो आतरा मोठो ये गोरमाटी सोबत षडयंत्र एक लोक रमरेज भयो करतानी सारी गोरमाटी एकजूट वेजाओ आणि भियार खांदेन खांदो लगातानी ही लढाई तमने हमने लढेस. अरे आतरा दन खूप काही आपण तिथे की गोर भियाने उपोषण भेटे उंदर उपकारच उंदूर बी नवळच, पण ही भिया बेसणू हे काही बारकी वात छेचा भयो. अरे स्वतः सारू काही छेचा, स्वतः परिवार छेचा, अस्तित्व छेचा, ही गोरो घर ओरो घरच.
अरे गोरमाटी ये गोरमाटी समाज में सेवर याडी बापच वायार बी सोगन भियाले मिळोच की वाया करू कोणी जते ताणी मार शरीर में शेवटेर लोईर बुंच जते ताणी शेवटे श्वास होते ताणी मग समाज सर लोडतो रियू केरी हुंड्यांग झुकू कोणी केरी हुंड्यांग वको कोणी मर जाई कट जाई आता बी जते ताणी ये या ते शासन प्रशासन आताणी लखन पत्र देणी नी पच भिया बोलो कोणी शहीद हे जाव व सोगन लेताणी भिया आता बेसमेलोच भयो. करतानी सारी गोरमाटीन मारो मारो जाच की ज्यादा ती ज्यादा गोरमाटी आता ताणी खांदेन खांदो लगातानी भियान पाटी मार गरज तम सेवे आतानी एक एक दंत आतानी सर्कल सर्कल आतानी भियान भेट दो आणि खांदेन खांदो लगातानी हाय लढे तमने हमने जितेरच. जय गोर, जय सेवालाल.